नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
मानकापूर येथे साडेसात फूट लांब दोनशे किलो वजनाचा मगर जेरबंद. जयसिंगपूर वाईल्ड लाईफ रेस्क्यू टीमची कामगिरी. मानकापूर तालुका निपाणी येथील इचलकरंजी रोडवर असलेल्या पाटील मळ्यात एका विहिरीत गेल्या पंधरा दिवसापासून ठाम मांडून बसलेला मगर गुरुवार दिनांक अठरा रोजी सकाळी विहिरीतून बाहेर पडल्याचे खुणा पाळतं ठेवलेल्या युवकांनी व स्थानिकांनी निदर्शनास येताच त्यांनी आजूबाजूला पाहणी केली तर ऊसाच्या शेतामध्ये मगर दिसली. त्यांनी तात्काळ मानकापूर ग्रामपंचायतीला माहिती दिली. मगर मोठी असल्याने कोणताही अनुचित प्रकार घडू शकतो, यासाठी जयसिंगपूरच्या वाईल्ड लाईफ कन कन्झर्वेशन रेस्क्यूच्या टीमला पाचारण करण्यात आले. या टीमने स्थानिक युवकांच्या मदतीने सदर मगरला पकडून जेरबंद केले. या मगरीची लांबी सुमारे साडेसात फूट लांब व तब्बल दोनशे किलो वजनाची ही मगर पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. गेल्या पंधरा दिवसापासून पाटील मळा व परिसरातील नागरिकांना जीव मुठीत घेऊन रोजचा दिवस काढावा लागत होता. अखेर या मगरीला पकडण्या पकडल्याने त्या भागातील रहिवाशांची सुटका निश्वास सोडला. घटनास्थळी चिकोडी वन खात्याचे अधिकारी यांनी भेट दिली. सदर मगरीला वन खात्याच्या ताब्यात देण्यात आले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.